सांगली हरिपूर रस्त्याचे अंदाजे बारा कोटी रुपये खर्चून कामाला सुरुवात करण्यात आली असून हे काम अत्यंत सावकाशपणे आणि चुकीच्या पद्धतीने होत असल्याने स्थानिक नागरिकांनी हे काम बंद पाडले या ठिकाणी निम्मा रस्ता उकरून ठेवला हा रस्ता उकरताना नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्या आहेत शिवाय विद्युत खांब धोकादायक स्थितीत असल्याने वाहतुकीची कोंडी होऊन आतापर्यंत अनेक अपघात या रस्त्यावर झाले आहेत हे काम म्हणजे केवळ ठेकेदाराला पोसून त्यामधील टक्केवारीसाठीच होत असल्याचं दिसून येत आहे ठेकेदाराकडून योग्य पद्धतीने काम होत नसल्याने नुकतेच हे काम इथल्या स्थानिक नागरिकांनी बंद पाडले दरम्यान हा रस्ता करत असताना संबंधित ठेकेदाराने इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेता काम सुरू केले आहे शिवाय रस्ता उकरताना त्यामध्ये पिण्याच्या पाईपलाईन फुटल्याने सदर पाईपलाईन दुरुस्त करून देण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराची असतानाही तसे न झाल्याने इथले स्थानिक नागरिक संतप्त आहेत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यांनीही या रस्त्याबाबत नागरिकांना विश्वासात घेऊन काम सुरुवात करणे आवश्यक असताना तसे झालेले दिसत नाही त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातेही याला तेवढेच जबाबदार ते आहे त्यामुळे सदर ठेकेदाराकडून नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची दंडासह वसुली करण्यात यावी अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उद्धव ठाकरे गट गणेश लोखंडे उपस्थित होते मंच सांगलीच्या वतीने प्रशिक चौक ते हरिपूर रोड या रामाक्रमांक एकशे चौपन्न चो रोड संदर्भात आम्ही आज पाहणी केली ठेकेदारानं पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं काम केलेलं आहे हरिपूर नागरिकांना कुठल्याही प्रकारे विश्वासात गेलं नाही सरळ उकरलेला रोड रोड उकरल्यामुळे त्या लोकांच्या पाणी पिण्याच्या पायपं फुटल्यात ह्याला जबाबदार ठेकेदार आहे आणि ह्या रोडला वारंवार अपघात होता ये ठेकेदारनं अत्यंत चुकीच्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मिरजचे अधिकारी जे आहेत ते सगळ्या टक्केवारी धंदा चालू आहे कोणतीही पूर्वकल्पना तर या विश्वासात गुण हरिपूर नागरिकांना घेतलं पाहिजे होतं ते पूर्णपणे ठेकेदारनं केलेलं नाही ह्या रोडचे लवकरात लवकर दुरुस्त करा करावे की आत करावी कारण पावसात अपघात होण्याची शक्यता आहे आणि ह्यात पाणी जर साठलं तर याच्यावर नागरिकांनी दिसणार नाही दुसरी गोष्ट आहे अशी आहे की सांगली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगे यांना पण विनंती आहे की ह्या रोडच्या संदर्भात तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कार्यकारी अभियंता जे आहेत की त्यांना सांगून ह्या रोडचं काम लवकरात लवकर करावे अन्यथा आम्ही सोमवारी जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे आणि त्यानंतर आम्ही प सार्वजनिक बांधकाममध्ये जे अधिकारी आहेत त्यांना पण जा विचारणार आहे की हा रोडची काय परिस्थिती आहे की ठेकेदारनं काय चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे ते आम्हाला याचं उत्तर दिलं पाहिजे नाही लोकहित वतीनं आम्ही ते उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करणार असा इशारा देत आहे